हॅलो फ्रेंड्स, मी कल्याणी माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज आपण सुंदर असं ब्लाऊज डिझाईन बघणार आहोत. तर हे मेन कापड आहे, हे अस्तर आहे. आता आपण ब्लाऊजची मापं बघू. ब्लाऊजची पूर्ण जी उंची आहे ती साडे चौदा जी तयार आपल्याला साडे तेरा पाहिजे. शोल्डर आहे सहाचा, मुंडा आहे सहाचा. इथे अर्धा इंच मुंडा कमी घेतला आहे, डीप नेक आहे त्याच्यामुळे. आणि इथे जो छातीचे चौथा माप घेतले साडेनऊ, इथे कमरेचा चौथा भाग घेतला आहे साडेआठ, एक इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन सॉरी टक्स आणि दीड इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन. आता आपण अस्तरवर हे गळा कट करूया. इथे गो आपल्याला गळा रुंदी घ्यायची अडीच, हे छत्तीस साईजचं ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर गळ्याची उंची आहे साडेदहा, इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे गळा उंची. त्याच्यानंतर खाली गळा रुंदी घेतली आहे तीनवर. आणि आता या पद्धतीने बॉक्स तयार करून घेऊया. आता आपण गळ्याला शेप देऊया. तर गळ्याला शेप या प्रकारे आपला गळ्याचा शेप आहे, त्याच्यामुळे इथे गळ्याची रुंदी खाली कमी घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा गळा आपला असा कट झाला आहे, ह्या पद्धतीने शेप झाला आहे. त्याच्यानंतर मी इथे मेन कापडवर ठेवून घेतलेले आहे अस्तर आणि टाचन पिन लावून घेतले आहेत, सॉरी पिना लावून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर चॉक घेतला आहे, त्याच्याने पाव इंच अशी आपल्याला गळ्याच्या आजूबाजूला शेप देऊन घ्यायचा आहे. या आपण चॉकने जो शेप देतोय त्या शेपप्रमाणेच आपल्याला इथे मशीन चालवायचं आहे, म्हणजे शिलाईन टाकायची आहे, ज्या जेणेकरून आपला गळ्याला शेप एक सारखी शिलाईन आल्यानंतर गळ्याला शेप आकारात येतो. आता या पद्धतीने आपण शिलाईन टाकून घेतलेली आहे. आता आपण हा गळा या एक्स्ट्रा जो मेन कापड आहे तो कट करून घेऊया गळ्याचा. आता नॉचेस टाकून घेऊया. या पद्धतीने नॉचेस टाकले गेलेले आहेत. आता आपण पलटी करून इथे गळ्याच्या वरती आपल्याला या पद्धतीने नख मारून घ्यायचा आहे, म्हणजे प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून गळ्याचा आकार येईल. आणि आता आपण अस्तरच्या साईडने आपल्याला दापटीप टाकायची, तर अस्तरच्या साईडनेच दापटीप टाकायची. दापटीप टाकताना अस्तर पुढच्या साईडला दिसणार नाही याची काळजी घेऊन आपल्याला इथे दाब शिलाईन टाकायची आहे या पद्धतीने. तर इथे काळजीपूर्वक शिलाईन टाका, जेणेकरून आपल्या गळ्याचा आकार शेपमध्ये आला पाहिजे. खालून कमरेच्या साईडने पण टीप टाकून पूर्ण म्हणजे हे अस्तरच आता मेन कापडला मी जॉईन करून घेतलेलं आहे या पद्धतीने. नवीन शिकणाऱ्यांनी इथे अस्तरपासून जे आपण अस्तरला असतं तिथे मे मेन आपली का कटई असते आणि मेन कापड हा एक्स्ट्रा घ्यायचा, जेणेकरून तुम्हाला ते सरकणार नाही आणि सेप ब्लाऊज हे पूर्ण मापात बसेल. बघा आता इथे एक्स्ट्रा कापड मी कट करून घेतलेलं आहे, टक्स टाकून घेतलेत बॅक साईडचे.
आता आपण मी हे साडीचा कापड घेतलेला आहे. साडीचा कापड सिल्कचा आहे इथे खूप. आता मी त्याची पायपिंग करून घेत आहे खाली या पद्धतीने. इथे पायपिंग करताना थोडं काळजीपूर्वक करा, म्हणजे जर कापड मऊ असेल, सिल्कचं असेल, त्याच्यामुळे थोडं काळजीपूर्वक अशी ही पायपिंग इथे तुम्हाला करायची आहे. पायपिंग करताना काळजी घ्यायची. तर इथं पायपिंग झालेली आहे. आता मी गोल्डन कलरचे हे चार चौकोनी कापड घेतलेले आहे, त्यांना मी या पद्धतीने दुमडून आपले समोसे तयार करून घे समोस्यासारखं करून याप्रमाणे शंकरपाळे करून घ्यायचे आहेत. तर जे समोसे बनवतो त्याच्यातच आपल्याला हे शंकरपाळे करायचे आहेत. तर या पद्धतीने सगळे माझे शंकरपाळे तयार झालेले आहेत समोस्यापासून. आता मी इथे करणार आहे डिझाईन. तर आता इथे मी याप्रमाणे दीड इंचच्या अंदाजे दीड इंचप्रमाणे मी इथे लाईन करून आकार देऊन घेतलेला आहे. याच जो आकारावर आपल्याला ते शंकरपाळे लावायचे. त्याच्यापूर्वी आपण काय करणार आहोत, नॉट लावून घेणार आहोत. इथे मी नॉट लावून घेतलेली आहे या पद्धतीने. आता पहिले गळ्याचे आकार आहे तिथं आपल्याला लावायची लेस, जी मी ही लेस घेतलेली गोल्डन कलरची. तर लेस लावताना व्यवस्थित काळजीपूर्वक लेस लावा, पुढे पुढे बोट ठेवा जेणेकरून लेस सरकणार नाही आणि सेपमध्येच लेस येईल. तर बऱ्याच जणी मला सांगतात आमची लेस लावताना वाकडी तिकडीच होते. तर या पद्धतीने तुम्ही लेस लावा. जिथे तुम्हाला आकार द्यायचा आहे तिथे तुम्हाला चून पाडून सुई ते लेस आणि कापडमध्ये राहू द्यायचा आहे. फक्त जो आपला पेर असतो मशीनचा तो उचलायचा आणि कापड फिरवायचं या पद्धतीने. या पद्धतीने तुम्हाला लेस लावून घ्यायची आहे. आता आपण लेसला परत डबल शिलाई टाकून घेणार आहोत या पद्धतीने. आता आपले हे आकार दिलेला आहे इथं आपल्याला शंकरपाळे लावायचे आता मशीननेच. तर या पद्धतीने ते शंकरपाळे ठेवत चलायचे आहेत, एकानंतर एक एकानंतर एक या पद्धतीने. या पद्धतीने एक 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 आपल्याला या शंकरपाळे ठेवत चलायचे आहेत. आता हे शंकरपाळे इथे व्यवस्थित लावले गेलेले आहेत. आता आपण जो एक्स्ट्रा इथला शंकरपाळ्यांचा कापड आहे तो कट करून घेऊया या पद्धतीने. आता आपण परत लेस घेतली. लेस आपल्याला इथे जे आपण शंकरपाळे लावले त्यांना त्यांचं जे कापड आहे खालचं ते पूर्ण कवर होईल, जी शिलाई आहे ती कवर होईल या पद्धतीने आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे.
आता या शिल लेसवर पण आपल्याला डबल शिलाई टाकून घ्यायची आहे. आता परत मी खालून एक लेअर लेस घेत आहे. ती लेस पण अशी या पद्धतीने अंतरावर लावून घेतलेली आहे, पाव इंच अंतर सोडून, म्हणजे आपली ही डिझाईन छान दिसेल. तिथं पण आपण लेसला डबल शिलाई मारली. त्याच्यानंतर आता या पद्धतीने आपल्याला जे दोन लेस लावले आहेत त्या अशा कव्हर करून या पद्धतीने आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तिच्यावर पण आपण अशी डबल शिलाई मारून घेणार आहोत. तर हे दुसऱ्या साईडला पण ह्याच पद्धतीने आपल्याला लेस लावायची आहे. तर दुसऱ्या बाजूला पण आपण या पद्धतीने व्हिडिओ दिसते त्याप्रमाणे आपल्याला शिलाई मारून घे लेस लावून घ्यायची, डबल शिलाई टाकून घ्यायची. एक्स्ट्रा जी कापड असेल, काही लेस असेल ते कट करून घ्यायचे आहेत. आता आपण आपले चा लटकन बनवणार आहोत, जे सिंपल असे लटकन मी इथे बनवत आहे. अगदी सगळ्यात सोपी अशी ही डिझाईन आहे, पटकन बनते ही डिझाईन. त्याच्यामुळे आपण या ब्लाऊजची डि जी शिलाई ती अडीचशेपर्यंत घेऊ शकतो आणि कमी वेळेत आपण पटकन ही डिझाईन बनवतो. तर मैत्रिणींनो, ही डिझाईन खूप ट्राय करा तुम्ही. ही डिझाईन डिझायनर साडींवर, प्लेन साडींवर किंवा आपल्या पैठणी साडींवर, कुठल्याही साडींवर तुम्ही ही डिझाईन करू शकतात. तर बघा तुम्ही आता इथे आपले हे लटकन पण बनवून तयार झालेले आहेत. कमी वेळेत ज्या आपण ही डिझाईन बनवतो. तर या प्र पद्धतीने पण तुम्ही सिंपल लटकन बनवू शकतात. तुम्हाला जर लेस वगैरे लावून डिझाईन लटकन बनवायचं असतील तर ते तुम्ही बनवू शकतात. मला आता इथे याच पद्धतीने लेस बनवायचे, लटकन बनवायचे आहेत. तर आता इथे मी हे मणी घेतलेले आहेत आणि हे मणी आपल्याला हे शंकरपाळ्यांवर लावायचे आहेत. हे आपलं आता हे डिझाईनचं फायनल टच आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर तुम्ही मग नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही नवीन शिकत असणार, तुम्हाला डिझाईन कशी करायची गळ्यांना त्याच्या संबंधित मी इथे माहिती देत असते. अजून माझ्या चॅनलवर मी भरपूर असे जे शिलाई कामशी रिलेटिव्ह जे माझे मी व्हिडिओ अपलोड करत असते, तर नक्की ते बघा. आता या पद्धतीने आपल्याला सगळ्या शंकरपाळ्यांवर हे बारीक गोल्डन कलरचे जे मणी ते लावून घ्यायचे आहेत व्यवस्थित. डबल डबल टाक टाके टाकायचे हात शिलाई करून. आता याप्रमाणे आपण सगळ्या शंकरपाळ्यांवरही मणी लावून घेऊया. तर मैत्रिणींनो, मला कमेंट करून नक्की सांगा माझी शंकरपाळ्यांची डिझाईन कशी झाली, तुम्हाला कशी वाटली. आणि व्हिडिओ माझी ही डिझाईन आवडली असेल तर चॅनल चॅन सॉरी व्हिडिओलाही लाईक करा आणि चॅनलला तर सबस्क्राईब करूनच जा. तर बघा अगदी सुंदर अशी ही डिझाईन दिसत आहे. आता हे सगळे मणी लावायला थोडा वेळ लागत आहे, पण काही नाही, थोडं चान्स तर घ्यावाच लागतो, थोडं शो तर करावंच लागणार ना. तर ह्या मणींनी या डिझाईनला खूप छान असा शो झालेला आहे.
ह्या पद्धतीने. आता इथे ही आपली पूर्ण मणी लावून तयार झालेले आहेत. दोरा काढून घेते. आता तुम्हाला दाखवते माझं हे ब्लाऊज कसं रेडी झालं. हे ब्लाऊज पूर्ण शिवून रेडी झालेलं आहे आणि ह्या पद्धतीने ही डिझाईन झालेली आहे. मला कमेंट करून सांगा तुम्ही तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली आणि व्हिडिओलाही लाईक करा आणि कमेंट करून हे पण सांगा की तुम्ही माझे हा व्हिडिओ कुठून बघत आहात.